कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण ए आय म्हणतो, काय काय बदल घडवू शकतं त्याची चुणूक दाखवणाऱ्या काही बातम्या आता आम्ही तुम्हाला दाखवल्यात. तर त्यातला आजचा पुढचा भाग आहे रेल्वे प्रवासामध्ये जे बेडशीट आपण पांघरणासाठी आणि अंथरणासाठी वापरतो ते किती स्वच्छ आहे हे ए आयच्या मदतीनं पुण्यात तपासलं जात आहे. हा देशातला पहिलाच प्रयोग आहे. देशाच्या रेल्वे मंत्र्यांनी एक महिनाभरापूर्वीच या प्रयोगाची सुरुवात केली आहे. आम्ही एक महिना थांबलो आणि या प्रयोगातली यशस्वीता तपासली आहे. हा प्रयोग शंभर टक्के यशस्वी आहे. एकोणीस लाख रुपये किमतीची ही ए आय प्रणाली एका मिनिटांमध्ये वीस बेडशीट तपासून देत आहे. जर बेडशीट खराब खराब असेल किंवा जर ते काही कुठेही त्याला इजा असेल, फाटलं असेल तर ते रिजेक्ट करून ते परत पाठवलं जातं. पहा N D T V मराठीवरती याचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एन डी टी व्हीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तुमच्या आणि माझ्या आयुष्यात किती बदल घडवून आणणार आहे हे आम्ही एका मालिकेच्या माध्यमातूनच तुम्हाला दाखवतोय. कॅन्सरमध्ये ए आयचा उपयोग, ऊस शेतीमध्ये ए आयचा उपयोग, मुंबई आणि पुणे एक्सप्रेस वेवरती असलेला ए आयचा उपयोग आणि तत्सम अनेक गोष्टी दाखवल्यात. आता हे बघा, हे बेडशीट आहे. तुम्ही आणि मी जेव्हा रेल्वे प्रवास करतो तेव्हा खाली अंथरण्यासाठी आणि पांघरण्यासाठी जे आपण बेडशीट वापरतो ते हे बेडशीट आहे. आता मी जी जिथे उभा आहे ना ती आपल्या पुण्यातल्याच ज्याला बूट लॉन्ड्री म्हणतात अशी ही बूट लॉन्ड्री आहे आपल्या रेल्वे विभागाची. किती मोठी आहे बघा बरं. ह्या सगळ्या मशीन्स, ह्या अगडबंब मोठ्या अशा ज्या मशीन्स आहेत ना, प्रत्येक दिवशी चाळीस हजार बेडशीट्स इथून स्वच्छ होऊन जातात. हे बघा, ह्या भल्या मोठ्या अशा वॉशिंग मशीनच तुम्ही म्हणा, ह्या वॉशिंग मशीनमधून हे बेडशीट रोज इथून अशा पद्धतीनं ते बाहेर जातात आणि तुमच्या आणि माझ्या एक प्रवासी म्हणून सेवेमध्ये ते उपयोगाला येतात. आता याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाल की याच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कुठं होतो, तर त्याची सुरुवात अशी झाली की आता मी ज्यांची ओळख करून दाखवणार त्यांना ते रेल्वे विभागाकडे गेले. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण जेव्हा प्रवास करत असतो तेव्हा आपल्या लक्षात येतं आपण पैसे तर दिलेत पण जे बेडशीट आहे ते अस्वच्छ आहे. आणि मग बरीच मंडळी थेट रेल्वे मंत्रालयाला टॅग करणं, सोशल मीडियावरती व्यक्त होणं, त्याचे व्हिडिओ बनवून ते व्हायरल करणं अशा गोष्टी करतात, कारण आपण पैसे दिलेले असतात. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातनं जर ह्या गोष्टीला काही सोल्युशन आपल्याला शोधता येईल का, तर ते श्री करण पाटील यांनी ते सोल्युशन शोधलंय. तुमचं एन डी टी व्हीमध्ये स्वागत.
नमस्कार,
आधी तर तुमची अगदी ब्रीफ हिस्ट्री आम्हाला सांगा.
माझं नाव करण पाटील आहे. मी पुण्यात राहतो. माझं शिक्षण एम टेक प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये सी ओ पीतून झालेलं आहे आणि मागच्या आठ वर्षापासून मी रोबोटिक्समध्ये काम करतो आहे.
सी ओ पीमधनं झालंय, राईट
आणि माझं शिक्षण चालू असतानाच मी व्यवसायाची सुरुवात केली होती.
राईट.
रोबोटिक्स ट्रेनिंग सेंटर सुरू केलं होतं. साधारणपणे पाच हजार मुलांना मी ट्रेन केलं होतं रोबोटिक्समध्ये आणि त्यांना नवीन नोकऱ्याही लावल्या होत्या. आणि त्यानंतर मला सतत असं वाटत होतं की स्वतःचं मी
पण त्याच्या आधी तुम्ही ऑलिम्पिकची एक गोष्ट सांगितली, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. करण पाटील किती मोठे माणूस आहे बघा. हा,
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं वर्ल्ड स्किल्स कॉम्पिटिशन हे प्रकल्प राबतं.
राईट,
त्याच्यामध्ये जसं आपलं स्पोर्ट्सचं आणि गेम्सचं ऑलिम्पिक्स असतं, तसं स्किल्सचं पण ऑलिम्पिक्स असतं.
क्लोज घ्या. हम्म.
हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं.
हम्म.
चार वर्षातनं एकदा जेव्हा ऑलिम्पिक्सची स्पर्धा होते, तशीच स्किल्सची स्पर्धा दोन वर्षातनं एकदा होते.
हम्म. हम्म.
तर त्या स्पर्धेमध्ये आपल्या भारतातनं जे लोक स्पोर्ट्समध्ये नाही पण आपल्या कौशल्यामध्ये काहीतरी करू शकतात, मग कुकिंग असो, ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी असो किंवा ग्राफिक डिझायनिंग, तशीच रोबोटिक्स एक स्किल आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मी भारतभरातल्या मुलांना, मला माझं हे मला मला फार चांगलं वाटतं सांगायला, फॉर्च्युनेट आहे मी की मला ही संधी मिळाली आणि त्याच्या माध्यमातून मी मुलांना ट्रेन करू शकलो आणि त्यांना भारताबाहेर स्पर्धेसाठी नेऊ शकलो.
फॉर्च्युनेट आहात तुम्ही. हम्म. आणि आता तुम्ही त्याच्या एक्झामवर पण आहात
येस, मी वर्ल्ड वाईड चीफ एक्सपर्टच्या नंतर डेप्युटी चीफ एक्सपर्ट आहे.
रोबोटिक्समध्ये. राईट
तर जे काही रोबोटिक स्किलमध्ये लेटेस्ट इंडस्ट्री ट्रेंड्स आहेत ते त्या स्पर्धेत आणणं आणि आपल्या भारताचं पार्टिसिपेशन वाढवून मेडल आणणं.
राईट. आता सांगा मला ही कल्पना काय? हे जे मोठंसं मशीन ज्याचं त्यांनी मला सांगितलं की जर फुली ॲटोमाइज असेल, no go ahead sir.
Yes, so basically हा साकार रोबोटिक्सनी डेव्हलप केलेला लिसा नावाचा प्रॉडक्ट आहे. याला linen inspection and sorting assistant असं म्हणतात.
असू देत.
तर लिसा हा ए I enabled कॅमेरासोबत तज्ज्ञ हे यंत्रणा आहे. त्याच्यामध्ये काय होतं की आपल्या ज्या बेडशीट्स आहेत त्या बेडशीट याच्यातनं पास करायच्या आणि ह्या बेडशीटवर दाग धब्बे, या ना, याच्यामध्ये दाग धब्बे किंवा कुठेही बेडशीट फाटलेली असेल तर हे मशीन याला डिटेक्ट करून याला सेग्रिगेट करतं.
आपण फिरूच जरा एवढ्या मोठ्या तुमच्या प्रो हां. <laughs> हे बघा, कृत्रिम बुद्धिमत्ता तुमच्या माझ्या आयुष्यात किती बदल घडवून आणणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं मला करण सांगत होते फक्त रेल्वेच का, हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट जे आहेत किंवा हॉस्पिटॅलिटी बिझनेसेस आहेत तिथे हे खूप उपयुक्त असणार आहे यांचं हे लिजा.
की आता रेल्वेमध्ये टू पर्सेंट क्वालिटी चेक होतं, टू पर्सेंट क्वालिटी
फक्त टू पर्सेंट म्हणजे समजा वीस हजार बेडशीट असतील तर टू पर्सेंट म्हणजे किती झाले?
करेक्ट, म्हणजे त्याचे चारशे बेडशीट फक्त चेक होतात.
म्हणजे एकोणीस हजार नऊशे किती
एकोणीस हजार सहाशे तेवढेच होत नाही, नाराज असतात,
तेवढे होतच नाहीत आणि म्हणून लोक नाराज असतात. सो आता त्याच्यावरती आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्यांनी सोल्युशन काढलंय. अच्छा, तो डाग अच्छे हैं ये नहीं चलेगा भाई, अब <laughs> निकल जाने चाहिए.
नहीं चलेगा, डाग गंदे हैं और वो निकल जाने चाहिए यहाँ से.
सो करण पाटील यांचं हे जे एक्सपेरिमेंट आहे, त्यांची तिघांची मिळून ही कंपनी आहे. त्यांनी दोन हजार दोन वर्षापूर्वी आणि ते इंडस्ट्रीयल रोबोटिक आणि ह्या वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या कॉन्सेप्ट घेऊन कॉन्सेप्ट घेऊन त्यावरती काम करतात.
आताच मागच्या वर्षी दोन हजार तेवीस
सो करण पाटील यांनी महाराष्ट्रासमोर, देशासमोर, आणि बाय the way हा देशातलं पहिलं एक्सपेरिमेंट आहे की आपल्या पुण्यात त्यांनी ते सादर केलं. रेल्वे मंत्र्याच्या हस्ते त्याचं एक महिन्याभरापूर्वी त्याचं उद्घाटन झालं.
उद्घाटन झालं.
We were waiting for least one month की याचे काय रिझल्ट्स आहेत आणि ते बघण्यासाठी. बघा, मला जे दाखवायचं ते दाखवलं. प्रॉबेबिलिटीज काय आहेत ह्या अशा पद्धतीच्या ए आयच्या माध्यमातून हे जे तुम्ही आज इन्स्टॉल केले त्यातनं किती संधी वेगवेगळ्या पातळीवरती उपलब्ध होते व्यवसाय म्हणून आणि क्लीनलीनेसच्या दृष्टीनं?
नाही, आपण जेव्हा म्हणतो की प्रवासी प्रवास करणार आहोत आणि भारत भारत हा समृद्ध भारत बनणार आहे, तर स्वच्छता ही प्राईम फोकस असली पाहिजे. कारण की आता आपण बघतो एवढे सगळे प्रवासी आहेत, म्हणजे दोन करोड प्रवासी रोज प्रवास करतात रेल्वेने, आणि यांना जर का हे चांगलं आपल्याला सिस्टम द्यायचं असेल तर त्यांना चांगली बेडशीट दिलीच पाहिजे.
चालू ठेवा. हा.
तर याच्यामध्ये आता काय, हा पहिला सिस्टम आहे, पहिला आपण इम्प्लिमेंट केलेला आहे. A I is always data hungry, म्हणजे त्याला अजून आणि अजून इमेजेस, अजून आणि अजून डेटा लागतो. तर आता हा जो आहे हा साधारणपणे एटी टू पर्सेंट ॲक्युरेसीवर काम करतोय आणि या ॲक्युरेसीला आम्ही पोहोचण्यासाठी साधारणपणे पन्नास हजार ते एक लाख इमेजेसवर ट्रेन केला होता हा डेटा.
राईट. ओके.
तर आता हे जेव्हा सिस्टम लागेल तेव्हा या सिस्टमला लागल्यानंतर अजून याच्यामध्ये डेटा फिडिंग होत राहील, तर ते एटी फाय पर्सेंटवरनं ninety five percent, ninety eight पर्सेंटपर्यंत कसं पोहोचता येईल ही जर्नी इम्पॉर्टंट आहे.
अरे ओके, एक दी जे नॉन टेक्निकल, आता मी पण नॉन टेक्निकल आहे, ए आय कसं डिटेक्ट करतं हे अस्वच्छता
हां, आम्ही काय केलंय, त्याला पहिले पन्नास ते पन्नास हजार ते एक लाख इमेजेस दाखवले की स्वच्छ काय आणि चांगलं काय.
खराब असलेल्या? ओ हा, राईट
ते त्याला आम्ही मॉडेलला शिकवलं की आता ही पांढरी बेडशीट, तर त्याच्यावर हे पण ते डाग डिटेक्ट करू शकतं.
राईट, कारण त्याच्या प्रतिमा तुम्ही त्याला दिलेल्या आहेत, त्याचा मेंदू तयार केलाय तुम्ही.
हे ब्लू कलरचा मार्किंग आहे, ते तयार केलेलं आहे.
राईट.
त्याच्यामध्ये त्याला चांगलं काय आणि वाईट काय हे शिकवलं गेलं.
तुम्हाला आमचा हा जो प्रयत्न आहे की ए आय तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये कसा बदल घडवून आणणार आहे, ती जी मालिका आम्ही सुरू केलेली आहे त्याबद्दल तुमच्या प्रयत्न, आमच्या ह्या प्रयत्नाबद्दल तुमचं मत ते जरूर आम्हाला कळवा. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.